दरम्यान निलेश चव्हाणला आज हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. निलेश चव्हाण आज पोलिसांसमोर हजर होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. निलेश चव्हाणचा लॅपटॉप पोलिसांनी ताब्यात घेतलाय. बाळाचा ताबा देण्यास त्यानं नकार दिला होता. अपहरणाचा गुन्हा दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. वैष्णवीच्या कुटुंबाला बंदूक दाखवणाऱ्या निलेशला अटक कधी असाही सवाल उपस्थित होताना दिसतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे. शिंदे सर, निलेश चव्हाणला अटक कधी असा सवाल उपस्थित होताना दिसतोय. आज त्याला हजर राहण्याच्या नोटीस बजावण्यात आलेली आहे, मात्र निलेश चव्हाण आज पोलिसांसमोर हजर होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरोखर म्हणजे निलेश चव्हाण आज होईल की नाही याच्याबाबत शंका आहे. पोलिसांनी काल रात्री त्याच्या घरावर छापा टाकला आणि त्याचा लॅपटॉप वगैरे जप्त केला आहे. त्याने आपल्या पत्नीसोबतच्या संबंधांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं होतं. तसंच तो जेव्हा वैष्णवीच्या बाळासाठी ते कसपटे कुटुंबीय त्याच्याकडे गेलं आणि बाळ देण्यास सांगितलं तेव्हा त्याने बंदूक दाखवली त्यांना आणि नकार दिला आणि नंतर कुठल्या तरी अज्ञात व्यक्तीने बाळ कसपटे कुटुंबियांकडे सोपवल्याचं आपल्याला कसपटे कुटुंबियांनीच सांगितलं. मात्र निलेशची एवढी गुंडगिरी असताना आणि त्याने एवढं सगळं दादागिरी किंवा त्याने पत्नीबाबत जे काही केलं तर ते सगळं लक्षात घेता बरं पत्नीने तक्रारही केली होती, मात्र पोलिसांनी त्याला काही म्हणजे चौकशीसाठीही बोलवलं नव्हतं. मात्र कालच्या प्रकरणानंतर पुन्हा जसं आपण वैष्णवीच्या ह्याच्यात माध्यमांचा दबाव आहे तसं निलेश चव्हाणच्या बाबतही माध्यमांचा दबाव असल्याने पोलीस ॲक्टिव्ह झाले आणि रात्री त्यांनी त्याच्या घरी छापा मारला आणि त्याला आज पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्यास सांगितलंय.
जी
मात्र तो हजर राहील की नाही याबाबत शंका आहे, कारण हजर राहिला तर ताबडतोब त्याला अटक होईल आणि त्याच्यावरती गंभीर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे.
जी
प्रज्ञा.
जी बरोबर बरोबर. धन्यवाद शिंदे सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.